पालघर तालुक्यातील कुंभवली गावात सुसज्ज अशा गणेश घाटावर दीड दिवसांच्या व अडीच दिवसांच्या गणपती बाप्पाचे विसर्जन मोठ्या उत्साहात, आनंदात आणि वाजत गाजत पार पडले. या विसर्जनाच्या वेळी गावातील प्रत्येक गणपती मंडळाने विविध संकल्पनेच्या माध्यमातून गणेश उत्सव साजरा केला. तसेच पाटील आळीतील गणपती मंडळांनी विसर्जनाच्या आधी श्री गणेशाला आपल्या गावासह संपूर्ण पालघर जिल्ह्याला सुख शांती लाभू दे असे साकडे घातले. तसेच पर्यावरणाचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने निर्माल्य कलश व विसर्जन करण्यासाठी कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आली. त्याचे कौतुक करू तितके कमीच आहे. सुसज्ज व पर्यावरण संवर्धनाचा विचार करून उभारलेला हा संपूर्ण घाट आणि परिसर याचा इतर ग्रामपंचायतने आदर्श व बोध घेण्याची आजच्या काळाची गरज बनली आहे. पाहूया यावेळी या सुंदर सुसज्ज गणेश घाटावरील विसर्जनाच्या वेळीची दृश्य आणि ग्रामस्थांनी घेतलेल्या संकल्पनेची माहिती.
मंगल मूर्ती गणपती चालले, चैन पडेना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मूर्ती. आपण यावर्षी या पाटीलाच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये सर्वांना सुखशांती लाभण्यासाठी आपल्या पालघर जिल्ह्याचा एक खंबीर नेतृत्व श्री प्रणय संखे यांच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा भरघोस विकास व्हावा या माध्यमातून आपण या गणरायाकडे एक असं साकडं घालणार आहोत किंवा मागणं मागणार आहोत. त्याच्यात प्रत्येकाने मला होय महाराजा बोलून दाद द्यायची. ओके. आपल्या गावाचा विकास होऊ दे रे महाराजा, आपल्या जिल्ह्याचा विकास होऊ दे रे महाराजा, आपल्या जिल्ह्याचा भरघोस विकास होऊ दे महाराजा, आपल्या सर्व येडापिडा टळू दे महाराजा. या गणरायाच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये खूप खूप सुख शांती लाभू दे महाराजा, आपल्या या जिल्ह्यामध्ये चांगलं नेतृत्व लाभू दे महाराजा, आपल्या या गावाचा आणि संपूर्ण जिल्ह्याचा विकासासोबतच प्रत्येकाला निरोगी आयुष्य लाभू दे महाराजा, प्रत्येकाला सुख शांती समाधान लाभू दे महाराजा.
गणपती बाप्पा.